चाल आणि निवांत बसा पाहिजे. पहिली ते दहावी सरळ बसा. पूर्ण तुला कळलं का? सावधान, सरळ बस, सावधान. हरिपाठ हा ग्रंथ टिंबटिंब या संतांनी लिहिला.
तुझ्या नाव सांग लवकर.
टिंबटिंब या जिल्ह्यात टिंबटिंब नदीच्या तीरावर एकनाथ महाराजांची जलसमाधी आहे.
अगं बस, सांग ना तू. तीन शाळा.
गप ना तू गण्या.
पाथर्डी तालुक्यात टिंबटिंब या गावात गव्हाणे बाबाचं मंदिर आहे. टिंबटिंब या ठिकाणी नाही, टिंबटिंब नावाच्या नदीत गाथा बुडाला नाही तरला. काय म्हणते तू?
रडायला लागली ती.
काय म्हणते? ए पोरांनो, ते सैराट मधलं गाणं कोणतं रे? झिंगाट. अरे जोरात सांगा, कोणता? आवाज कमी येतोय. कोणता? झिंगाट. आणि ती पोरगी कोण आहे रे? आरची. आवाज जोरात येऊ द्या. तो कोण आहे? परश्या. आणि ते आता नवीन आलं ते काय? पुष्पा. आणि वाक्य काय? झुकेगा नाही. अरे आणि आता एक आलं ना नवीन, आणि झुमकेवाली. अरे आवाज कमी येतोय. अजून आलं नाही का आता? आला आला पाटलाचा. आवाज कमी येतोय, तिकडे गेला पाहिजे वर. आला आला पाटलाचा, त्याने घाटात केला. याला दोनच माणसं जबाबदार, तुमची आई आणि हा सूर्य ना. आता हे मी बोललो असतो ना, तुम्ही माझा गेम केला असता. यांचं काय वाकडं करता? मी बोलणार असतं तर तुला मातीच केली असती. त्यांना ए यांचं काय करतात पोरांनो? हे बाई एवढे, हे बाई इथं एवढे, एक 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 दोन तीन पाच सहा, इथून इकडे बोलायचं. तुमच्या तुझ्या इथून पुढचे बोलायचे, तुम्ही बोलायचं नाही. आपल्याला मोठे इकडे बोला, इकडे बघ, पहिले पहिले सावधान. तेव्हा इथून एवढे नाही बोलायचं, पुढे नाही बोलायचं नाही. तुम्हाला एक प्रयोग दाखवतो. एवढेच बोलणार, बोलणार ना? पोरांनो एक तक्रार आहे. काय? आवाज कमी येतोय. काय तक्रार? मुलीची आहे. कुणाबद्दल असेल? मुलाबद्दल. करेक्ट. त्या मुलीचं असं म्हणणं आहे, याने मला फुस लावली. कुणी? कुणी? घाबरू नका, जोरात बोला ना. कुणी? पोराने. करेक्ट. आणि लग्नाचे आमिष दाखवले. कुणी? पोराने. अशी कोणाची तक्रार आहे?
जोरात बोला, कोणाची? मुलीची. आता तुम्हीच उत्तर द्या निवांत. गाडीवर बसला तो कोण आहे? पोरगा. गाडी चालवतो तो कोण आहे? पोरगा. मग माग बसली ती कोण आहे? पोरगी. ती बसली का त्यानं बसवली? ती बसली. बस.
शांत बसा, शांत बसा.
आता बोलू. आता हे मी बोललो असतं तर माझा गेमच केला असता. आता बोला, ती बसली का त्यानं बसवली? जोरात बोला. ती बसली, करेक्ट. बरं, तिनं त्याला नादी लावले का त्याने तिला? तिनं, करेक्ट. बर, तिनं मेसेज टाकला होता का त्याने? तुला आलता का एखादा?
आपण दिला उत्तर बरोबर.
आपले दिवस बोगस गेले रे. काय कळलं का आपल्याला? महाराज, आम्ही शाळेत होतो, गरीबाच्या घरातली माणसं आपण. या सणाला चपाती तर त्या सणाला चपाती काय होती का कधी? भजे तर कवाच नाही. काची भजे? सण असला तर भजे काढायची आई आणि ती मडक्यात लपून ठेवायची. नैवेद्याला दिले तरच एक एक आपल्याला. काय होतं, सातवीपर्यंत पाटी होती, तिला साठा नाही, नुसतं खापा. खापराची फोडी तो म्हणून घरची पत्र्याची घ्यायची. पत्र्याची पाटी अशी नमुना होती, थुका लावल्याशिवाय उठतच नव्हती. आणि तेव्हा काय आपण थुका काय एका बोटाने लावित नव्हतो, नाही तर मग डायरेक्ट पाठीवर थुका. दप्तराची पिशी म्हणजे खताची गोण, आणि तिच्यात काय दप्तर होतं का? कौठ, बोर, चिता. कमराला काय पट्टे होते का? फुरकुट्याला लाकूड. भूक लागली का आत्ता चालवायचा आणि जेवला का आत्ता उठवायचा. आणि अंडरपॅन्ट तर नवी पोत नाही, अख्खा मोकळा कार्यक्रम. तेव्हा असं वड्याला पाणी लावायचं पहिलं. आपण सगळे आंघोळीला पुढं मोकळे शेती वड्याच्या कडाला आपण वाड्याला बाहेर यायचं, वाळूत पसरायचं, तापलं का परत आपल्याला. आता यांना पाण्याची बाटली, आपण बाहेर तरी पाणी नेत होतो का लहानपणी? काच पाणी का काय कार्यक्रम होता आला का दगड सापडायचा? दगड नाही सापडला का थोडं मागं सरक, थोडं पुढं सरक. एक जाऊ द्या मला.
आपल्याला काहीच नव्हतं, धाक होता, काहीच नव्हतं, सुख होतं. आणि तुम्हाला जर सगळ्यांना सुख मिळायचं असेल तर धर्मनाथ गडावर तुम्हाला थांबता येणार नाही, तुम्हाला सुखी असणाऱ्या पंढरपूरला जावं लागेल. आता आपण सगळे कुठे गेलो? पोहोचलो बरं का? कुठं कुठं पोहोचले? उतरले गाडीतून खाली, गेले चंद्रभागेत, काढा कपडे झाले, आंघोळ झाली, पुंडलिकेचं दर्शन झालं आणि देवाच्या पाया पडा सांगा, गरुडाचे पायी
गरुडाचे पायी, गरुडाचे पायी, गरुडाचे पायी, गरुडाचे पायी, गरुडाचे पायी, गरुडाचे पायी,
गरुड म्हणलं आपल्याकडे एक हाता आता राहिलं, मग कोणाकडे घेणार? पाय लक्ष्मी
हाती, पाय लक्ष्मी हाती,
पाय लक्ष्मी हाती, लक्ष्मीच्या हाती.
पाय लक्ष्मी हाती, पाय लक्ष्मी हाती, तेथे यावे, तेथे यावे, तेथे यावे का कुणाचे, तेथे यावे, तेथे यावे, तेथे यावे का कुणाचे,
गरुडाकडे आपलं काम होत नाही, आपलं काम लक्ष्मीकडे होत नाही, शेषाकडे होत नाही. आपण पंढरपूरला थांबण्यात काही मग आपण सगळेजण पुढे येणार. दैवताचे नाव सिद्धेश्वर, आनंदीला येऊन ज्ञानोबारायांना सांगणार, ज्ञानोबाराया तुम्ही कशा
कृपाळू सजन, तुम्ही संत जन, कृपाळू सजन, तुम्ही संत जन,
कृपाळू सज्जन तुम्ही. आता इथं तीन शब्द आले बरं का. काही माणसं पोटाळू आहे, पोटाळू म्हणजे नुसतं खास. काही माणसं झोपाळू आहे, नुसते पडेल. काही माणसं काम काटाळू आहे, काही माणसं लाजवले, पण संत कृपाळू आहे. हा, तुम्हाला गव्हाणे बाबा कोण आहे? कृपाळू आहे, सज्जन आहे. आता इथं थोडा घोटाळा आहे. आपण एवढी धर्मनाथ बीज करतो. हा महिना माघ लागला आज, उद्या धर्मनाथ बीज आहे. या महिन्यातले सण माहिती आहे का माळकऱ्यांना? सण नाही. उद्या काय? धर्मनाथ बीज. 13 तारखेला काय? गणेश जयंती. 14ला काय? त्या महिन्यातले सण सांगू का मिनिटात? धर्मनाथ विजय ह्याच महिन्यात, गणपतीचा जन्म ह्या महिन्यात, आणि तुकाराम महाराजांचा जन्मदिवस याच महिन्यात, आणि तुकाराम महाराजांचा अनुग्रह दिवस याच महिन्यात. आता पुढे समज, पंढरीची वारी ह्याच महिन्यात, माघवारी. आता आपलं काय झालंय, कॅलेंडरचा पंचांगणाचा काही विषय आपला बाप मेल्यावर श्राद्ध कधी येईल हे कॅलेंडर मध्ये पाहणारी माणसं आपण. आपल्याला फक्त लाल दिवस कळतो, मटणाचा आहे बा. कॅलेंडर मध्ये लाल दिवस म्हणल्यावर रसा आणायला.
काही लाल खून दिसली का बोकड्या मेलाच. हे हे बरे बस काय रे, खाली बघ तिथं, ए इकडे बघ. धर्मनाथ बीजेला आपल्याला पहिलं कौतुक आनंदवाडीवाल्यांचं करायचंय. एवढा मोठा सप्ताह केला, एवढ्या डोंगरावर एवढी लोक आली, एवढी लोक सभेला आणायला तुम्हाला 20 लाख रुपये लागले असते. मग मलाच आता तर नाही 2 लाख रुपये द्यायला का एकदा म्हणलं पाहिजे चला इंदोरीकर आपला माणूस आहे, गरीबाला देऊन टाका. आमची कीर्तन थोडी रागाची आहेत पण ती काळाची, आणि आम्ही तुम्हाला तुमची असल्यामुळे का बोलू नये?
खरं
बोलणारा तुमचा आहे, तुम्हाला बोललंच पाहिजे. तुम्ही आमचे एक निम तरी आज आपल्या माणसाने जर आपल्या माणसाचं ऐकलं नाही तर आपली माणसं ना कशातच राहणार नाही.
ऐकलं पाहिजे.
काय म्हणते तुम्ही? का तुम्हाला बोलल्यानं आमचं वजन वाढत असं थोडंच? आम्हाला तुम्हाला बोलण्यात आमची का भावबंदकी आहे का आमची म्हैस तुमच्या घासात येणार आहे?
लागा 10 मिनिटात.
फक्त बरबाद झालोय आपण, तेवढे जागेवर आलो पाहिजे. कोरोना सुट्टी लागल्यावर अजिबात कोणीकडे तिकडे बोंबलत येत नाही. टपरी टाका, गाडी गाडी का, फुलटी का, पावी का, पण शेतीला साईड बिझनेस नाही केला तर शेतकरी जगणारच नाही.
कर.
मी स्वतः शेतकरी आहे. मी लॉकडाऊन मध्ये 1.5 वर्ष शेती करून पाहिली, काही खरं हेच खरं आहे, काही खरं. मी काही सीझन मधलं कीर्तन करणार, मी काही माय इतकी कीर्तन कोणी केलीच नाही एका जन्मात, 5 जन्मात होणार नाही. मी चालू चालू आणि सीता महिना पाहिजे. आमची फक्त एकच अडचण आहे, कीर्तनाची तारीख घ्यायला तकलीफ होती. आता ही आजची घेतलेली तारखेला 1.5 वर्ष होईल, तेव्हा नंबर लागला. 1.5 वर्ष येत या 1.5 वर्ष झाले. आता नंबर लावायचा म्हणजे अजून 1.5 वर्ष लागेल पुढे. आता नंबर लावायचा म्हणजे तो गेला 26 मध्ये. आणि इंदोरीकरचा बाबाटा करून दिला, इंदोरीकर लय पैसे घेतो बा. माझ्या नंतरची बाबा मला डावलून पुढे गेली, मी तसा पुढे झाला. मी अजून वड्यालाच खेकडं धरतोय. बाकीचे बाबा एक षष्ठ आणि एका सर्व गेले, माझ्या नंतर तयार झाले. मी आपला 3-3 करू करून गेलो. आणि लोकांनी दिलं बाबाटा करून, इंदोरीकरले पैसे घेतो. मी अंगणवाडीला काय घाबरत नाही. मी 5,000 रुपयापासून आलो बाबा आहे. आम्ही तुम्हाला बोललंच पाहिजे. काय मत आहे महाराज? थोडा राग येऊ द्या ना. आता शेतकऱ्याला एक कळकळीनं वाक्य सांगतो, माझं ऐका बाबू. जर आमची वाक्य तुम्हाला आज ऐकले नाही ना, पुढे पश्चातापाची एवढं ध्यानात ठेवा. शेतकरी वर्ग नीट आहे का? आत्ताशी फेब्रुवारी लागलाय, आज दुपारी घराच्या बाहेर निघवत नाही एवढं ऊन आहे.
अजून बारीक अभ्यास केला तर 4 महिने जाणार कंप्लीट. आपल्याकडे जुलै नंतर पाऊस होतो. जून जुलै कितीतरी जुने म्हातारे आमचे वारीवरून आल्यावर पेरणी करतात. असा काळ राहायचा पहिला, वारीवरून यायचं आणि पेरणं. आणि काही वेळेस असा काळ यायचा पेरणी करून काही तर इतके हुशार वारकरी राहायचे, प्रस्थानला जायचं, प्रस्थानला माऊलीच्या किंवा तुकोबाराच्या प्रस्थानला जायचं, तुकोबारायला रस्त्याला लावून यायचं, घरी येऊन पेरणी करायची आणि मग वाखरीला जायचं.
बरं.
जात होते का नाही लोक? आज शेतकऱ्याला सांगतो 4 महिने जाणार आहे अजून. मागच्या 1.5 महिन्यातला पाऊस जर झाला नसता तर ज्वारी नाही खायत, खाणे नाही, चारा नाही. तो पाऊस आपल्याला पाऊस नाही झाला, अमृत झालं. खाण्याचा प्रश्न सुटला आणि चाऱ्याचाही प्रश्न. जर आता ज्वारी होईल 2-2.5 हजार रुपये 2-4 दिवसात झाली. मागच्या महिन्यात 8 होती. हा झाले ना? हा, मग आपलं असं झालं, आपल्याला उधरून द्यायचं नाही असं सगळ्यांनी ठरवूनच टाकलं. आपल्याला फक्त भोंगे बांधून आरडायला लावायचं. 9.5 कापूस झाला तेव्हा दिला नाही, यंदा 7च्या पुढे गेला नाही. आता तर 6, सोयाबीन 5 आणि त्याच्यात 1 किलो घट होतोय त्याचा आणि काटाय त्याचा. आता यंदा ज्वारीचे भाव 8,000 पर्यंत गेले. तूर 12,000 होती, 8,000 वाढली. आणि एकरी तूर निघाली यंदा 3 क्विंटल. हा म्हणजे ती 24 रुपये 24,000ची तूर झाली आणि खर्च 32,000 रुपये झाला. उपनेरवाला ना औषधवाला उठा. बरं, औषधवाल्याला औषध घ्यायला तो सिंगल औषध कधी देतच नाही. याला जोड घ्या, त्याला जोड घ्या. अरे एकानं होतंय काय? आता बांधाचा निराया तर मारायचं, त्याला जोडची काय करायची? तो स्टिकर घ्या, स्टिकर घ्या, पण काय नाही. शेतकऱ्यानं माझं ऐकावं, माझी इच्छा आहे. लग्न सराई सुरू झाली, लग्न वन डे करा, वन डे करा. 9:30ला हळद, 10:30ला साखरपुडा, 11ला लग्न. एका जेवणात लग्न करा आणि लग्नाला थोडे लोक बोला, लईत लई 200 लोक असावं लग्न. काय मत होत? पैसे वाचवा. शेतकऱ्याला आता जरी मजा वाटत असली, पोटापुरती जिवारी झाली तरी 4 महिन्यात शेती परत उभी करायची. पुन्हा खत आहे, पुन्हा बियाणे आणि पुन्हा शाळा आहे पोरांच्या. मग काय कोणी शाळेला फी सोडली का शेतकऱ्याच्या पोराला? हे फक्त म्हणायचं राहतं. आता तुम्ही मला सांगा आलनवाडीवाले, तुम्हाला आज बसायचं कवर आहे, वाजले किती?
तुम्ही आहे तोपर्यंत.
7 वाजे गेले. 7:45. आज काय ठरवायचे? विचार काय बरोबर.
तुम्ही आहे तोपर्यंत.
सगळ्या मंडळीला धन्यवाद आहे. आणि 2.5 तास झाले, मला सांगायचं का नाही? एकदा प्रेमानं भजन करा. विठ्ठल. उद्याच्या सूचना सांगणार होतो.